प्रसारित करीत आहोत महिला विश्व अंतर्गत साहित्य अकादमी युवा पुरस्कार नामांकन प्राप्त कादंबरीकार ॲडव्होकेट विशाखा बोरकर यांची शीला घरडे पाटील यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी आणि ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती आहे.
महिलांना प्रकाशाकडे, उन्नतीकडे घेऊन जाणारा कार्यक्रम महिला विश्व. या कार्यक्रमाचे सादरकर्ते विनोद गवळी यांच्यासह मी शीला घरडे पाटील सर्व मैत्रिणींचं कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आम्ही आपल्यासाठी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे युवा साहित्य अकादमी नामांकन प्राप्त कादंबरीकार ॲडव्होकेट विशाखा समाधान बोरकर यांना. मैत्रिणींनो, ॲडव्होकेट विशाखा यांचा मी आपल्याला थोडक्यात परिचय करून देते. ॲडव्होकेट विशाखा बोरकर यांनी B A L L B L L M human rights and constitutional लॉमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्या जिल्हा दिवाणी आणि फौजदारी न्यायालय अकोला येथे वकील म्हणून कार्यरत आहेत. अकोला विधी महाविद्यालय येथे नॅशनल लीगल कॉन्फरन्समध्ये महिला आणि कायदाविषयक संवाद सत्रामध्ये त्या सहभागी झाल्या होत्या. तसेच अनेक विधी किंवा कायदाविषयक मासिकांमध्ये त्या कायदाविषयक लेखन करीत असतात. दैनिक मातृभूमीमध्ये त्यांनी सलग तीन वर्ष विविध पुरवणीसाठी सामाजिक विषयावर लेख लिहिलेले आहेत. याशिवाय लोकमत, देशोन्नती या वर्तमानपत्रांमध्ये देखील त्यांचे लेखन प्रसिद्ध झाले आहे. मैत्रिणींनो, ॲडव्होकेट विशाखा बोरकर जरी व्यवसायाने वकील असल्या तरी त्यांचा मूळ पिंड लेखनाचा आहे, म्हणजेच संवेदनशीलता त्यांच्यामध्ये आहेच आणि म्हणून त्या वकिलीसोबतच समाजकार्य देखील करतात आणि ग्रामीण भागातील महिलांना मोफत कायदेविषयक मार्गदर्शनही त्या करीत असतात. मैत्रिणींनो, ॲडव्होकेट विशाखा बोरकर ह्या एक चांगल्या वक्ता आहेत. त्यांना अनेक पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. जागतिक आंबेडकरवादी साहित्य संमेलनात त्यांना रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. इंटरनॅशनल वुमन गोल्डन अवॉर्ड दोन हजार बावीस, Akola bar association lady lawyer award आणि सावित्रीबाई साहित्य रत्न पुरस्कार तसंच राज्यस्तरीय राजरत्न पुरस्कार अशा विविध पुरस्कारानं ॲडव्होकेट विशाखा बोरकर ह्या सन्मानित आहेत.
चला मैत्रिणींनो, आता विशाखा यांच्याशी आपण प्रत्यक्ष बोलूया. मॅडम, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मी आपलं सर्व मैत्रिणीच्या वतीनं स्वागत करते.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, इतक्या कमी वयात साहित्य अकादमी या अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कारापर्यंत आपण जाऊन पोचलात, तर तुम्ही लिखाणाची सुरुवात कधीपासून केली?
सर्वांना प्रथम माझा सप्रेम नमस्कार. माझ्या लिखाणाची सुरुवात ही सहाव्या वर्गापासून झालेली आहे.
हं, हं, हं.
माझे वडील कालकथित समाधानजी बोरकर हे घरी नेहमीच पुस्तकं आणायचे.
हं.
वडिलांनासुद्धा लिखाणाचा छंद होता, पण त्यांनी जेमतेम त्यांच्यापुरतं ठेवला होता तो.
हं, हं, हं. अच्छा.
हां, नियमितपणे लिहायचे आणि त्यांच्या सहवासामध्ये असल्यामुळे मलासुद्धा लिहायची वाचायची सवय जेमतेम होती.
हं, हं, हं.
आणि माझे पप्पा एक शिस्तप्रिय व्यक्ती अस होते, त्यामुळे त्यांनी आम्हाला रोजनिशी लिहायची सवय लावली होती.
हं, हं, हं. हं.
येस, त्याच्यामुळे काय झालं की आज आपला पूर्ण दिवस कसा गेला ते सगळं आपण लिहून काढायचं.
हं, हं.
तर ती सवय रुटीनमध्ये बसता बसता लिह एक लिखाणाचा कुठंतरी पेन हाती घेतला गेला.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर सहाव्या वर्गामध्ये कविता एक आवडीचाच विषय होता माझा. तर मोठी भावंडं होती, भावंडांची पुस्तकं वाचायचा छंद होता.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि एका कमी वयामध्ये जरी एक लिखाणाचा प्रवास सुरू झाला तरी मी पहिल्यांदा आईवर कविता लिहिली.
हं, हं. हं, हं, हं.
आईवर कविता लिहिली आणि माझ्या पप्पांना जाऊन दाखवलं की पप्पा, मी लिहिली ही कविता आहे का.
हं, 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 हं.
खरं तर तो दिवस माझ्या पप्पासाठी खूप मोठा होता आणि त्यांनी मला कौतुक आणि शाबासकी दिली आणि म्हणाले, अरे वा, तू लिहायला लागलीस.
हो, हो. हां. हं, हं, हं.
आणि तेव्हापासून माझी लिखाणाची सुरुवात झाली.
तुम्ही पहिल्यांदाच आईवर कविता लिहिलीत, तर ती आपल्या मैत्रिणींना ऐकवा.
सुरुवातीला सहाव्या वर्गात लिहिलेली आईच्यावर कविता ती म्हणजे आई तुझ्याचमुळे दिसले. आई तुझ्याचमुळे दिसले मला हे सुंदर विश्व सारे. आई तुझ्याचमुळे दिसले मला हे सुंदर विश्व सारे. तुझ्या प्रेमापुढे पडतील फिके हे सूर्यचंद्र तारे. आकाशाच्या क्षितिजाप्रमाणे नाही सीमा तुझ्या प्रेमाला. आकाशाच्या क्षितिजाप्रमाणे नाही सीमा तुझ्या प्रेमाला. उंची गगनाची भासे कमी बघून तुझ्या प्रीतीला. उंची गगनाची भासे कमी बघून तुझ्या प्रीतीला. निसर्गाने घडवली अशी ही सुंदर मूर्ती, दाही दिशात घुमते तिचीच महान कीर्ती. निसर्गाने घडवली अशी ही सुंदर मूर्ती, दाही दिशात घुमते तिचीच महान कीर्ती. तुझ्या पुढे ग आई शून्य हे विश्व सारे, तुझ्या चरणी खुलती स्वर्गाचेही दारे. आईचे प्रेम जणू प्रवाह नदीचा, आईचे प्रेम जणू प्रवाह नदीचा, आभाळाची छाया भासे पदर आईचा. दरवळो आयुष्यात तिच्या गंध हा फुलांचा, दरवळो आयुष्यात तिच्या गंध हा फुलांचा, तीच करते उद्धार या निर्मळ सुंदर जगांचा.
हं.
खरंच इतक्या कमी वयामध्ये सुरुवातीची तुमची ही कविता आहे आणि कवितेचा जो शेवट आहे तो देखील खूप वैचारिकतेने भरलेला आहे. खरं तर स्त्री ही मानवसृष्टीची निर्माती आहे असाच थोडक्यात आशय या कवितेचा शेवट आपल्याला सांगतो. खूप सुंदर. मॅडम, तुम्ही कवितेपासून सुरुवात केलीत आणि त्यानंतर तुम्ही ललित लेखनाकडे वळलात.
अगदी. येस.
तर ते कोणत्या वयात केलं नेमकं?
मी माझा पहिला लेख हा बाराव्या वर्गात लिहिला आहे.
बारावीमध्ये असताना पहिला ललित लेख लिहिलात आपण.
हो.
काय थीम होती त्याची?
मला जनरली निसर्गाच्या सानिध्यात रमायला आवडतं लहानपणापासनं आणि निसर्गासोबत असलेलं नातं हे मला अजोड वाटायचं.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर माझा पहिला लेख हा निसर्गावर होता. निसर्ग आपल्याला काय काय देतो त्या पार्श्वभूमीवर माझा पहिला लेख मी लिहिला होता.
हं, हं, हं. हं, हं, हं. बंदिस्त रूढीच्या विळख्यातून हा आपला कविता संग्रह आहे.
हं.
तर या शीर्षकामध्येच दडलेलं आहे की बंदिस्त आणि रूढी हे जे दोन्ही शब्द आहेत ते बाईला लागू पडणारे आहेत.
अगदी.
तसं तर बंधनं ही सगळ्यावरच असतात, काही बंधनं सगळ्यांवर असायलाही पाहिजे, परंतु स्त्री जी आहे ती बंधनात जगते आणि ती रूढीप्रिय असते, रूढी परंपरा ती पुढे नेणारी असते.
हं. अगदी. हं.
तर ह्या दोन शब्दांमधून असं वाटतं की या संग्रहामध्ये स्त्रीविषयक काही कविता असतील.
अगदी.
त्यामधली एखादी कविता आपल्या मैत्रिणींना ऐकवा.
नक्की. खरे तर बंदिस्त रूढीच्या विळख्यातून हा माझा काव्यसंग्रह जेव्हा मी प्रकाशित केला त्यावेळी मी काव्यसंग्रहाचं नावच बंदिस्त रूढीच्या विळख्यातून हे ठेवलं, कारण मला असं वाटतं की आज आपला समाज एकविसाव्या शतकामध्ये जगत असतानाही महिलांवर अनावश्यक ते अलिखित अशा घटना, अलिखित अशा पार्श्वभूमीवर महिलांना रूढी परंपरेच्या विळख्यामध्ये गुंतवून ठेवतो, बरोबर?
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
तर त्याच पार्श्वभूमीवर बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ही माझी कविता मी या ठिकाणी सादर करते.
हं. हं.
बंदिस्त रूढीच्या विळख्यातून, बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती बाहेर पडेल का? नजरेच्या अत्याचारापासून बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती बाहेर पडेल का? बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती बाहेर पडेल का? नजरेंच्या अत्याचारापासून आता तरी वाचेल का? कधी हाताने कधी नजरेने तोडतात लचके तिचे, कधी हाताने कधी नजरेने तोडतात लचके तिचे, त्या वासनेच्या नजरा आता तरी जळतील का? त्या वासनेच्या नजरा आता तरी जळतील का? कोर्टामध्ये जाऊन लढण्याचे धाडस नसते तिच्यामध्ये, अन्यायाच्या धुक्यात जळणाऱ्या जीवाला थोडं ऑक्सिजन स्वातंत्र्याचं मिळेल का? आणि बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती आता तरी बाहेर पडेल का? सूर्य असतो डोक्यावर पण ती जगते मात्र अंधारात, सूर्य असतो डोक्यावर पण ती जगत असते मात्र अंधारात, तो सूर्याचा एक कवळसा तिच्या आयुष्यात पडेल का? तो सूर्याचा एक कवळसा तिच्या आयुष्यात पडेल का? बंदिनी केलाय हो समाजाने तिला, होईल का सुटका तिची? थोडं तरी क्षणभर हसण्याची मुभा तिला मिळेल का?
बंदिनी केलाय हो समाजाने तिला, होईल का सुटका तिची? थोडं तरी क्षणभर हसण्याची मुभा तिला मिळेल का? संस्कृतीची जननी ती आणि तिलाच ठेवली जातात नावे तिच्या कपड्यावरून. अंगभर साडी घालणारी स्त्री आज तरी बलात्कारापासून वाचते का? त्या विकृत मनोवृत्तीला फेकून द्या आता तरी, त्या विकृत मनोवृत्तीला फेकून द्या आता तरी. तिला नावे ठेवण्याआधी त्याला शिक्षा देतील का? परंपराच होऊन गेली इथली त्या पीडितेचा गळा दाबण्याची, परंपराच होऊन गेली इथली त्या पीडितेचा गळा दाबण्याची. न्यायाचे पंख लावून तिला आता उड फक्त असं म्हणतील का? न्यायाचे पंख लावून तिला आता उड फक्त असं म्हणतील का? रस्ते निर्मनुष्य होतात, रस्ते निर्मनुष्य होताच जीव कोंडून जातो पार तिचा. कधी होईल रस्ता पार मनी असे चिंता. निर्भय होऊन चालण्याचे बळ तिला मिळेल का? निर्भय होऊन चालण्याचे बळ तिला मिळेल का? आणि बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती आता तरी बाहेर पडेल का? केव्हा केव्हा ती रात्री अपरात्री चालेल निर्भय होऊन, केव्हा केव्हा ती रात्री अपरात्री चालेल निर्भय होऊन, असा दिवस तिच्यासाठी एक तरी उगवेल का? आणि बंदिस्त रूढीच्या विळख्यातून ती बाहेर पडेल का?
अतिशय सुंदर अशी कविता आहे.
धन्यवाद मॅडम.
एखाद्या स्त्रीवर अत्याचार होतो आणि तो अत्याचार झाल्यानंतर तिलाच समाजापासून तोंड लपवत फिरावं लागतं.
अगदी.
ही या समाजाची खूप मोठी शोकांतिका आहे.
अगदी.
म्हणजे गुन्हेगार उजळ माथ्याने फिरतो आणि ज्याच्यावर अत्याचार होतो त्याला मात्र तोंड लपवत फिरावं लागतं. अशी ही या समाजाची अवस्था आहे. ती बदलायला पाहिजे अशी ही कविता आपण सादर केलीत. खरंच अशी आशयपूर्ण अशी ही कविता आहे.
धन्यवाद.
बाप म्हणजे आभाळ.
अगदी.
बाप नसला की फाटता आभाळ, बाप नसला की कोसळता आभाळ आणि मुलांची होते आबाळ. आपली आभाळ माया ही जी कादंबरी आहे, ही कादंबरी साहित्य अकादमीपर्यंत जाऊन पोचली.
अगदी.
हां, तर त्याविषयी थोडं आपल्या मैत्रिणींना सांगा.
खरं तर आभाळ माया ही कादंबरी मी वयाच्या सतराव्या वर्षी लिहिलेली आहे.
बरं.
दोन हजार चौदाला, जेव्हा बाबा कॅन्सरने गेले होते.
बरं.
आणि माझी अवस्था ही मेल्यागत होती आणि मी सांगितल्याप्रमाणे की मला लिहायची सवय त्यांनीच लावलेली. तर अचानक बाबा जाण्याचं म्हणजे एक आभाळ कोसळण्यासारखी ती पर म्हणजे परिस्थिती होती त्यावेळेला. तर कळत नव्हतं की जगायचं की जगणार की नाही, की मरायचं की मरण पण कुठंतरी एक म्हणतं ना, मरणही थांबतं अशा क्षणाला, अशी ती अवस्था होती. आणि मी बाबांच्या आठवणी लिहायला लागले. बाबांच्या आठवणी लिहिता लिहिता मी बेडच्या खाली रजिस्टर ठेवायचे, कारण माझ्या फॅमिलीला मी लिहिताना ती लिहिताना रडते, त्यामुळे त्यांना घाबरायची होती की अरे ही जर लिहित राहिली तर ही त्याच त्याच दुःखामध्ये ती गुंतून राहणार. पण मी तो जो मुद्दा होता त्या दुःखामधून बाहेर निघण्यासाठी की बाबा काय असतात आणि बाप गेल्यानंतर ते बापाचं अस्तित्व आपल्याला कळतं, बरोबर.
मला या क्षणी एक बाबांची एक आठवण सांगावीशी वाटते की माझ्या सगळ्या कविता ह्या आईवर होत्या. मी जेव्हा बारावीला होते आणि बारावीला कविता लिहून आईवर लिहिलेली कविता बाबांकडे घेऊन गेले तेव्हा माझे बाबा म्हणाले मला, काय ग विशाखा, सगळ्या कविता तुला आईवरच का लिहू वाटतात, बाबावर नाही सुचत का एक कविता? खरे तर ते शब्द मला नंतर कळले बाबा गेल्यानंतर की अरे हो, आपल्या समाजामध्ये आईवर असंख्य कविता लिहिल्या जातात. आईचं ममता, आईचं कारुण्य हे सगळ्यावर आपल्या कविता गुंतून जातात, आपण शब्दांनी ते गुंफून घेतो. पण जेव्हा वडिलांवर लिहायचं झालं तेव्हा मला प्रश्न पडला होता की बाबांवर काय लिहित असतात. आणि बाबा गेल्यानंतर मला बाबा या शब्दाचा खऱ्या अर्थाने अर्थ समजला आणि त्या दुःखाच्या सागराला लोटत लोटत मी आभाळमाया लिहित गेले. लहानपणापासून बाबा बाबा म्हणजे काय असतात, ठीक आहे, मला नाही कळले बाबा म्हणजे काय असते. बाबांचं आणि माझं अटॅचमेंट खूप वेगळं होतं. मला कधी वाटलंच नव्हतं की मी त्यांच्याशिवाय जगू शकते. मला असं वाटतं की बाबा हे पंखासारखे असतात, आई आणि वडील हे दोन्ही पण पंख असतात. यातलं एक जरी पंख तुटलं तर ते आयुष्य म्हणजे एका हां विकलांग होतं, त्या आयुष्याला अर्थ राहत नाही. तर मला त्या गोष्टीची जाणीव झाली आणि त्या जाणीवेतून बाप म्हणजे काय असतो हे मी माझ्या कादंबरीमधून लिहिण्याचा प्रयत्न केला की बाबा मुलीसाठी काय असतात आणि मुलीसाठी वडील काय असतात आणि बाप काय करतो आपल्यासाठी, की त्याचं अस्तित्व म्हणजेच आपलं जीवन असतं आणि बापच खरा कणा असतो आयुष्याचा. त्या पार्श्वभूमीवर आभाळमाया लिहिलेली आहे.
बाप म्हणजे पाठीचा कणा असतो खरंच.
अगदी.
आणि लिहिताना तुम्ही रडत होतात. खरं तर रडणं हे कॅथर्सिस असतं मैत्रिणींनो. आपल्या भावना जेव्हा दाटून येतात तेव्हा आपण लिहिलं पाहिजे. आपल्या मैत्रिणी अशा संसार करत असताना खूप त्यांच्या भावना दाटून जगत असतात, तर आपणही लिखाणाची कास धरली तर आपल्यालाही कुठंतरी आपलं मन मोकळं करता येतं. कारण लिहिण्याने माणसाचं मन हे मोकळं होतं आणि नव्याने जगण्यासाठी माणूस तयार होतो. आणि बाबाला असं वाटायचं की सगळ्या कविता तू आईवरच लिहितेस, बाबांवर लिहित नाही. पण तुम्ही आईवर कविता लिहिली, परंतु बाबांवर कादंबरी लिहिली आणि ती कादंबरी बघण्यासाठी बाबा नाहीत. हा एक थोडासा दुःखाचा भाग आहे. पण बाबा जरी शरीराने नसले तरी बाबा हे तुमच्यासोबत आहेतच. व्यक्ती गेल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याची किंमत कळते हे आपल्याला या ठिकाणी जाणवतं. खरं तर कादंबरी लिहिणं हे खूप कष्टाचं काम आहे, पण तुमच्यासाठी ते कष्टाचं यासाठी झालं नाही कारण तुम्हाला बाबांनी आधीपासून लिहायची सवय लावली आणि म्हणून ते सगळं तुम्ही लिहू शकलात. कारण कादंबरी लिहिणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे, खूप मोठा विस्ताराचा भाग आहे तो आणि तो तुम्ही सहज लिहिला वयाच्या सतराव्या वर्षी. खरंच तुमचं अभिनंदन करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे.
धन्यवाद मॅडम.
आणि त्यानंतर तुमची दुसरी जी कादंबरी आहे ती ॲस्पिरंट, तर ही लिहिण्यासाठी तुम्हाला असं कुठली घटना, कुठला प्रसंग असा तुमच्या मनाला टच करून गेला की ज्यामुळे तुम्हाला ॲस्पिरंट लिहावीशी वाटली?
मी दोन हजार तेवीसला पुण्यामध्ये रिसर्चसाठी गेले होते.
हं.
तर रिसर्चच्या दरम्यान मला पी जीवर राहावं लागलं.
हं, हं.
तर पाच सहा महिने मी सदाशिव पेठमध्ये काढलेत.
हं.
सदाशिव पेठ म्हणजे ॲस्पिरंट, जे M P S C U P S C मुलं आहेत, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात मुलं, त्या मुलांची त्या मुलांचं जगणं हे तिथं गेल्यानंतर मला कळलं.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा मी पी जीवर राहायचे तेव्हा मला कळलं की या मुलांना नाना प्रकारचे प्रसंग असतात, नाना प्रकारचे संकट असतात.
हं. हं.
आज हे मुलं कशा प्रकारे जगतात.
हं.
म्हणजे सामान्यतः असा दृष्टिकोन असतो लोकांचा की मुलं बाहेरगावी गेल्यानंतर, म्हणजे मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर ते त्यांच्या कानामध्ये हवा भरल्या जाते आणि ते वाममार्गाला लागतात.
हं.
पण मी जेव्हा प्रत्यक्षात बघितलं तेव्हा मला मनाला कुठंतरी एक गोष्ट चलत गेली सातत्यानं की अरे, आज आपला युवा वर्ग इथं येऊन नाना प्रकारच्या प्रवास समस्यांना सामोरं जातं.
हं, हं, हं. फेस करतोय. हं.
एक सामान्यतः एक अधिकारी होण्याचं स्वप्न घेऊन जेव्हा हे मुलं पुण्यासारख्या शहरात येतात तेव्हा त्यांचा जो संघर्ष आहे तो उघड्या डोळ्यांनी पाहिला मी.
हं, हं, हं. हं. हं, हं.
मग काही मुलांचे प्रसंग असे आहेत मला, म्हणजे काही मुलींचे प्रसंग असे आहेत की माझ्या काही रूममेट्स होत्या, त्यांचे असे प्रसंग बघितलेत की हो आई, आम्ही जेवण केलं आहे, आणि त्या मुली वडापाव खाऊन रात्र काढायच्या.
हं. हं. हं, हं, हं.
एकीकडे आईला कॉल करून सांगायचं, हो आई, आज मी छान जेवण केलं, मी आज जेवणामध्ये हे हे खाल्लं, आणि एकीकडे आपण ते वडापाव खाताना बघतो, एकीकडे मेसवाल्या काकांचा फोन येतो पैशासाठी, तेव्हा ह्या मुली कशा मॅनेज करतात.
हं, हं. हं, हं. हो, हो. हं. हं, हं.
ठीक आहे, ते झाल्यानंतर रेंटवाल्यांचा कॉल येतो.
हं.
एकीकडे स्वप्न आहे की आम्ही अधिकारी होणार, एकीकडे सामान्य कुटुंबातून आलेले मुलं असतात आणि ते सामान्य कुटुंबातून आलेल्या मुलांना ह्या सगळी परिस्थिती सांभाळत ते त्या यशापर्यंत कसं पोहोचतात, हा मी त्या पाच सहा महिन्याच्या सं जो दरम्यानचा कालावधी होता ते अनुभवलं आणि ते मला आतून फिलिंग्स आल्यात की नाही नाही, आपण वेळ काढून यावर लिहायलाच पाहिजे, कुठंतरी या संघर्षाला शब्दबद्ध करावं.
हं. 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 हं, हं. हं. हो.
या माध्यमातून ॲस्पिरंट ही कादंबरी तयार झाली.
हं, हं.
कारण आजचे मुलं म्हटल्यानंतर ते बेरोजगारीचा जो सगळ्यात महत्त्वाचा विळखा आहे.
खरंच.
बी ए एम ए झालेल्या मुलांना किंवा बी कॉम साधी पदवीधर झालेल्या मुलांना आताच्या कंडिशनमध्ये एकही असं उभं राहण्यासाठी माध्यम नाही आहे.
हं. हं, हं.
त्यांना स्पर्धा परीक्षा हे एकमेवच त्यांना सध्याला एक अपॉर्च्युनिटी आहे.
हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे लाखोचा जो लाखोचा जो सागर मोठ्या शहरामध्ये जातो आणि जे खेडे ओसाड पडत आहेत आपले, तर मला असं वाटतं की कुठंतरी आपल्या सरकारने या मुलांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा, यांचा संघर्ष कोणीतरी पाहावा आणि जनसामान्यात यांचा संघर्ष जावा, याच पार्श्वभूमीवर ॲस्पिरंट लिहिल्या गेली.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हा इतका सगळा मुलं संघर्ष करतात यू पी एस सीचा, एम पी एस सीचा अभ्यास करताना आणि त्यानंतर पाच पाच दहा दहा वर्ष घालवून देखील त्यांना सक्सेस मिळत नाही, तर खरंच ही खूपच मनाला लावून जाणारी गोष्ट आहे.
हं. हं, हं. हं, हं.
कारण तुम्ही तो संघर्ष सगळ्या डोळ्यांनी पाहिला आणि तो ॲस्पिरंटमध्ये शब्दबद्ध केलात.
हं.
आणि त्यानंतर तुमची तिसरी कादंबरी पायरी.
येस.
तर पायरीमध्ये तुम्ही काय मांडलत?
पायरी ही एक, तसं तर मी कादंबरीचं नाव कोर्टाची पायरी ठेवलेलं आहे.
अच्छा.
हां, तर कोर्टाची पायरी ही पाद ह्या कादंबरीची पार्श्वभूमी ही आपल्या समाजामध्ये जे जमिनीचे वाद होतात, दोन वेगळ्या समाजाचे लोकांचा जर शेजारी शेजारी शेत असेल तर त्या शेजारी शेजारी शेतावरून त्यांचा कशा प्रकारे वाद होतो आणि कालांतरानं मैत्रीचं रूपांतर वादामध्ये येतं, जातीवर येतं आणि परिणामी ते कुठल्या तरी मुलींवर अत्याचार होऊन त्याचा बदला घेतला जातो आणि अशा घटना बऱ्याच प्रमाणात आपल्या देशामध्ये घडतात.
<laughs> हां हां हां. हो.
त्याच पार्श्वभूमीवर कोर्टाची पायरी ही कादंबरी लिहिलेली आहे. तर कोर्टामध्ये कशा प्रकारे काम करतात, म्हणजे कोर्ट कसं काम करतं आणि समाजव्यवस्था कशा अँगलनं बघते, या सगळ्या पार्श्वभूमीवर कोर्टाची पायरी ही कादंबरी आहे.
अच्छा. तर खरं तर तुम्ही कोर्टमध्ये काम करत असताना समाजामध्ये सगळ्या प्रकारचे लोक तिथे येतात आणि त्यांची तुमची भेट होते तिथे, त्यांच्या समस्या तुम्हाला बघायला मिळतात आणि दोन शेताच्या वादामधून किंवा धुऱ्यावरून जो वाद होतो आणि तो स्त्रीकडे कसा वळतो, म्हणजे तिला एक वस्तू किंवा साधन आहे ती आणि त्या पद्धतीने तिचा उपयोग केला जातो.
अगदी
तर हे खूपच महत्त्वाची गोष्ट तुम्ही त्याच्यामध्ये सांगितली, वेगळी बाजू तुम्ही त्याच्यामध्ये मांडलेली आहे, कोर्टाची पायरी. आता आपण कोर्टाकडे जाऊया. तर कोर्टामध्ये तुम्ही काम करत असताना अनेक महिला येतात ज्या संसार टाकून आलेल्या असतात किंवा त्यांना काही कारणाने संसार सोडून द्यावा लागतो. तर अशा ज्या महिला आहेत त्या आर्थिकदृष्ट्या खूप कमजोर असतात, त्यांना कुठेही आधार नसतो. तर अशा महिलांना तुम्ही कसा सपोर्ट करता?
कायद्याने आम्हाला जे मदत करता येईल, म्हणजे त्यांचे जर मॅटर्स आहेत, त्यांच्यावर अन्याय होत असेल, कौटुंबिक अत्याचार होत असेल, तर त्या प्रसंगाला आम्ही त्यांची मोफत केस लढण्याची तयारी दाखवतो.
अच्छा.
आणि जर त्यांचं समेट होत असेल कुटुंबाचा, तर कुटुंबामध्ये कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, दोन्ही पार्टीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे माझा तर मुख्यतः त्या दोन्ही पार्टी म्हणजे मुलगी सुखाने नांदली पाहिजे या भूमिकेवर माझा भर असतो प्रामुख्याने. तर मी सुरुवातीला दोन्ही पार्टीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की ही मुलगी आहे, हिच्याकडून ही आपलं स्वतःचं घर सोडून तुमच्याकडे आलेली आहे, ती एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणून तुमच्याकडे राहते आहे, तिला आधी माणूस म्हणून जगा. माझ्या पद्धतीने जे सांगायचं ते मी सांगते आणि माझ्या दृष्टीमध्ये असे बरेचसे मॅटर आहेत ज्या मॅटरला मी कोर्टामध्ये न जाऊ देता माझ्या माझ्या लेवलवर त्यांना दोघांना समजावून सांगून सॉल्व्ह केलेले आहेत. पण काही लोक असे पण असतात ज्यांना सरळ भाषेमध्ये कुठल्याच गोष्टी समजत नाहीत, तर त्यावेळी कोर्टाचीच मदत आपल्याला घ्यावी लागते. तर असे बरेच मॅटर आहेत की जे आम्ही कोर्टामध्ये त्यांच्याकडून एकही रुपयाची फी न घेता आम्ही ते चालवतो.
अच्छा.
येस.
तुम्ही मान मानवाधिकार यावर देखील काम करता. कुठले कुठले असे मानवाचे अधिकार आहेत त्याविषयी जरा सांगा की ज्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे.
आपल्या हो, नक्कीच. आपले भारतीय घटना आहे, भारतीय संविधानामध्ये दिलेले मूलभूत अधिकार आहेत, हे सगळे मानवाधिकार आहेत.
हं. हं, हं, हं.
आणि आपल्या मानवाधिकारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर शिक्षण आहे. जे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
हं. हं, हं, हं.
तर मला असं वाटतं की आपल्या समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब रुजवण्याची गरज असेल तर ते शिक्षण आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
शिक्षणामधूनच क्रांती होते.
हं.
तर मला माझ्या भविष्यामध्ये शिक्षण या म महत्त्वाच्या एक आपला फंडामेंटल राईट्स म्हणा किंवा ह्युमन राईट्स म्हणा, या दोन या राईट्सवर मला काम करायचं आहे.
हं. हं, हं, हं.
कारण आता मी पुण्यालासुद्धा बऱ्याचदा असं ऑब्झर्व केलं आहे की छोटे छोटे मुलं असतात रस्त्याच्या कडेवर पडलेली, त्यांचे आईवडील तर काहीतरी खेळणी वगैरे विकतात.
हं. हं, हं.
तर माझं असं म्हणणं आहे की आपण त्या मुलासाठी काम का करू नये?
हं, हं.
जर आपल्याला त्या गोष्टीची जाणीव आहे की शिक्षण महत्त्वाचं आहे, किंवा आपण ग्रामीण भागामध्ये बघतो की लहान लहान मुलं उकिरड्यावर जगतात, म्हणजे त्यांचं लहानपणच उकिरड्यावर जातं.
हं, हं. खरंच. बरोबर आहे. हं. हं. हो.
तर आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांच्या मानवाधिकाराचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हं, हं, हं.
तर त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण सगळ्यात महत्त्वाचं त्यांना शिक्षण देऊ शकतो.
हं, हं, हं. हं, हं.
त्यांच्यासाठी शिक्षणाचे दारं उघडे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
कारण सरकारने जरी शिक्षणाच्या मोफत शिक्षण दिलेलं आहे चौदा वर्षापर्यंत, पण त्यांना त्या गोष्टीची अजूनही जाणीव नाही आहे.
हं, हं. हं.
कुठंतरी प्रबोधन करणं, कुठंतरी त्यांच्यापर्यंत पोहोचणं, आणि हे गोष्ट कधीच सा म्हणजे या गोष्टी कधीच साध्य होतात जेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत जातो आणि त्या लोकांना या सगळ्या गोष्टी समजावून सांगतो.
हं. हं. हं.
तर माझं कुठंतरी आयुष्यामध्ये एक स्वप्न आहे की मी या गोष्टीवर कार्य करावं.
हं. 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 तुमचं हे स्वप्न फळास येवो. कारण आपण जेव्हा लहान मुलं बघतो रस्त्यावर, तेव्हा आपल्या मनाला खूप दुःख होतं की त्यांचा खरं तर त्याच्यामध्ये काही दोष नसतो.
हं, हं. अगदी बरोबर.
त्यांच्या आईवडिलांच्या परिस्थितीमुळे ते रस्त्यावर फिरत असतात.
हां, हां.
तर तुम्ही खूप चांगलं कार्य करता.
हं.
वंचित घटकांवर लेखन करून कार्य करण्याचा तुमचा प्रयत्न आहे.
येस.
आणि तुम्ही प्रत्यक्ष कोर्टामध्ये केस जेव्हा येते आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशा महिलांना देखील तुम्ही मदत करता, बिना पैशानी त्यांची केस सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करता.
हं, हं.
हे समाजकार्य तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करत आहात. आणि समाजामध्ये अशा स्त्रिया आहे की त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव नसते.
हं, हं.
तर कायद्याचं शिक्षण घेणं हे किती महत्त्वाचं असते स्त्रियांसाठी, तर त्याविषयी आपल्या मैत्रिणींना सांगा.
हं, हं. हं, हं. अगदी. मला इथे असं सांगावं वाटेल की प्रत्येक घरामध्ये कायद्याचं महत्त्व आणि कायद्याची माहिती असणं गरजेची आहे.
हं. हं.
आपल्या समाजामध्ये एक जर मुलगी वकील असली तर त्या गोष्टी ती दहा लोकांपर्यंत सांगते, बरोबर.
हं. हं, हं, हं.
अगर एका घरामध्ये एक वकील असला तर त्या दोन्ही घराला कायद्याचा संरक्षण मिळतं आणि कायद्याची माहिती मिळते.
हं, हं,
मला असं वाटतं की मुलींनी कायद्याच्या क्षेत्रामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांना ती एक मुलगी जर कायद्यामध्ये वकील म्हणून कार्यरत असली तर पुढे ती न्यायाधीश सुद्धा होऊ शकते. आता कालांतराने आपण असं बघू शकतो की न्यायाधीश होण्याचा सुद्धा स्कोअर खूप चांगला आहे मुलींचा. न्यायदानाच्या कार्यामध्ये सुद्धा मुली प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. आणि जर मुली जर वकील म्हणून समाजामध्ये कार्यरत राहिल्या तर कुठेतरी स्त्री स्त्रीला उभारणी देण्यासाठी मदत करेल. आणि स्त्री जिच्या जिला सगळ्या सामाजिक रूढी परंपरांची जाणीव असते, कुठेतरी प्रत्येक स्त्री कधी ना कधी समाजाच्या कुठल्या तरी टप्प्यावर असा अनुभव घेतोय की तिला वाटतं की अरे हे स्त्री पण म्हणजे काय गुन्हा आहे का, तर त्या जाणीवेतून ती कुठंतरी कायद्याच्या कायद्याची मदत घेऊन शोषित, वंचित आणि ज्या पीडित महिला आहेत ती त्यांना काम करण्यासाठी स्वतःचं कर्तव्य म्हणून कार्यरत राहील. याच्यासाठी विधी शिक्षणामध्ये महिलांनी यावं, मुलींनी यावं असं मला वाटतं.
महिलांना मदत करण्यासाठी देखील आवश्यक आहे की स्त्रियांनी कायद्याचं शिक्षण घ्यावं. आणि जसं आधी म्हटलं जायचं की शिकलेली आई घरादाराला पुढे नेई, असं लहानपणात आपण ऐकलेलं होतं. तर आई जर का कायद्याचं शिक्षण घेत घेतलेली असेल तर तिच्या मुलीसाठी देखील हे फायद्याचं ठरतं. आणि अशा अनेक स्त्रिया आहेत की आपलं शिक्षण अर्धवट सोडून, तुम्ही जसं म्हणालात की शिक्षणाचा आपला अधिकार आहे, ह्युमन राईट्स, तर अनेक स्त्रिया अशा आहेत की आपलं अर्धवट शिक्षण सोडून संसार करतायत, तर त्या स्त्रिया देखील शिक्षण घेऊ शकतात. कारण दुपारचा जो वेळ असतो त्यांच्याकडे त्या वेळामध्ये जर त्यांनी शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला, काही वाचण्याचा लिहिण्याचा प्रयत्न केला, तर निश्चितच स्त्रियांचं आयुष्य जे आहे एक समृद्धीकडे तिला घेऊन जाणारं ठरेल, नाही का?
बरोबर.
तर मॅडम, आपण आपल्या मैत्रिणीशी शिक्षण, कायदा, साहित्य याविषयी बोलत होतो. मॅडम, कविता, ललित लेखन, कादंबरी आणि वैचारिक असा तुमचा प्रवास आहे. तर तुमचं वैचारिक कुठलं पुस्तक येणार आहे?
येस, स्त्रीला लाभलेला कायद्याचे पंख आणि कोर्टाची पायरी हे दोन हजार सव्वीसला येणारे माझे आगामी पुस्तक आहे. तर स्त्रीला लाभलेला कायद्याचे पंख या पुस्तकामध्ये महिलांविषयक कायदे मी त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत. म्हणजे जे जे कायदे आपल्या संविधानाने आणि आपल्या आज सध्या महिलांच्या अत्याचाराविरुद्ध जे कायदे काम करत आहेत, जे कायदे आहेत जे महिलांना माहिती नाही आहे, त्या कायद्यांची थोडक्यात साध्या पद्धतीने त्यांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये मी तो लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या महिलांना कायद्यांचा अवेअरनेस होईल म्हणून.
तर कविता, ललित, कादंबरी आणि वैचारिक अशा साहित्याच्या अशा सर्वच प्रांतात तुमची मुसाफिरी आहे. आणि आत्ता तुम्ही साहित्य अकादमीच्या नामांकनापर्यंत जाऊन पोहोचलात, तर भविष्यात तुम्हाला साहित्य अकादमी मिळो, Vishakha पुरस्कार मिळो अशा सदिच्छा देते.
Thank you. धन्यवाद मॅडम.
आणि आपण इथे आलात, आपल्या मैत्रिणीशी छान चर्चा केलीत, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद मॅडम.
श्रोतेहो, आत्ताच आपण महिला विश्व अंतर्गत साहित्य अकादमी युवा पुरस्कार नामांकन प्राप्त कादंबरीकार ॲडव्होकेट विशाखा बोरकर यांची शीला घरडे पाटील यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी आणि ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.